फायनली मित्रांनो आपण लोकमान्य टिळक टर्मिनसवर पोहोचलेलो आहोत. तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं अक्षय, स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे AAkshay Gurav Vlogs1995. तर आता आपण मालाडवरनं आलो आहोत गोरेगावला. गोरेगाववरनं आपल्याला ट्रेन पकडायची आहे, तर आपल्याला आपलं स्टेशन गाठायचं आहे लोकमान्य टिळक टर्मिनस. तर गोरेगाववरनं आपण पकडली आहे CST. तर तिकडनं आपण जाणार आहोत वडाळ्यावरनं, वडाळ्यावरनं डायरेक्ट आपण जाणार लोकमान्य टिळक टर्मिनस. मित्रांनो परत आपला konkan दौरा चालू होतोय. तर महाशिवरात्र निमित्त आम्ही चाललो आहे कुणकेश्वरला महादेवांचं दर्शन घ्यायला. तिकडे महादेवाचं मंदिर आहे, तर सगळ्यांनाच माहिती आहे कुणकेश्वरला. आणि स्पेशल म्हणजे तिकडची jatra आम्ही बघायला जाणार आहोत. तिकडचं वातावरण कसं असेल, तर आम्ही फर्स्ट टाइम जातोय. तर आई आमची जाऊन, आई तर लहानपणी आई तिकडेच जाऊन आली. आई काय बोलते आई? तर मित्रांनो आता आपल्याला आई सांगेल की तिथे कुणकेश्वरच्या जत्रेमध्ये काय काय असतं. तर आई सांग भाऊ काय काय असतं.
काय नाही, दुकानं वगैरे असतात, भांड्यांची असतात, ब्लँकेट असतात, तेव्हा कलिंगड पण असायचं. मी जेव्हा लहान होते तेव्हा, आता काय माहित नाही काय काय असतं ते. तिथे गेल्यावर आपण दाखवू त्यांना काय काय असतं ते.
तर चला आपण आपली ट्रेन पकडूया आधी आणि सरळ कुणकेश्वर गाठूया. So let's go. Finally मित्रांनो आपण वडाळा स्टेशनला पोहोचलो आहोत. तर आता आपण पनवेलला जाणाऱ्या ट्रेनची वाट बघणार आहोत. तर पनवेलवरनं जाणार आहोत आपण डायरेक्ट लोकमान्य टिळक टर्मिनसला. आपली तिकडे ट्रेन वाट बघत आहे. So let's go. तर फायनली मित्रांनो आपल्याला LTDला पोहोचवणारी पनवेलची ट्रेन आलेली आहे. तर फायनली मित्रांनो आपण टिळक नगरला पोहोचलो आहोत आणि आता सरळ इकडचा रस्ता पकडून आपण जाणार आहोत LTDला. तर तिकडे आपण तिकीट काढणार आहोत. So let's go. चला लवकर लवकर चला. आपले इथे माणसं चालले आहेत जोरात, कॅमेरामॅन सागर सोबत. Let's go. इथून सरळ पुढे. आणि मी सगळ्यांना प्रिफर करेन जर LTD वरनं कोण ट्रेन पकडत असेल तर त्यांनी शेवटच्या डब्याला या, जेणेकरून तुम्हाला जास्त लांब चालत यावं लागणार नाही. जेव्हा वडाळ्यावरनं तुम्ही ट्रेन पकडता पनवेल, तेव्हा तुम्ही शेवटच्या डब्यालाच बसा, कारण तिकडून लोकमान्य टिळक टर्मिनस खूप जवळ पडतं. Let's go. आपली जी ट्रेन येणार आहे ती आहे LTT Madgaon. तर ती आता रात्री 12:45ला सुटणार आहे. सो ती ट्रेनची वाट बघतो आम्ही. किती आता वाजलेत 12, तर अजून पाऊण तास आहे ट्रेन यायला.
12:10 झाले.
पाऊण तासानंतर इकडनं आपली जर्नी स्टार्ट होणार आहे LTT ते कणकवली. काय इथे तुम्ही समोर रस्ता पाहतात की लोकमान्य टिळक टर्मिनसकडे जाण्याचा रस्ता. आपल्याला टिळक नगरवरनं, टिळक नगर स्थानकावरनं आपल्याला शेवटचा डब्बा पकडून LTT कडे जायला जवळ पडतं. तर आता आपण पोहोचलो तिकीट घराकडे, तिकीट काढायला. जनरलमधनं प्रवास करणार आहोत. तर हे जनरलचं तिकीट काढण्यामागचं कारण हे, कन्फर्म तिकीट आम्हाला डायरेक्ट भेटली ती खेडपासनं कणकवली. तर आम्हाला जनरलमधनं प्रवास करावा लागणार आहे लोकमान्य टिळक टर्मिनसपासून खेडपर्यंत. स्ट्रगल असणार आहे. पहिले जुने दिवस, लहानपणी आम्ही जनरल प्रवास केलाय. सो आता परत old to back days, let's go. आपण लोकमान्य टिळक टर्मिनसवर पोहोचलेलो आहोत. 1 नंबर प्लॅटफॉर्मवरनं LTT Madgaon train ही आपल्याला पकडून प्रवास सुरू करायचा आहे. एक्साइटमेंट लेवल हाय आहे आणि महाशिवरात्रीची तयारी जोरात चाललीच असेल तिकडे कुणकेश्वरला. आम्ही येत आहोत. तर सर्वांना माझ्यातर्फे सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय. 1 नंबर प्लॅटफॉर्म तिकडे दिसतोय. एक नंबर प्लॅटफॉर्मवर ना आपल्याला S7 birth आहे. इथे पण हावडा हावडा हे इंजिनच आहे फक्त. तुम्ही पाहतात की महाशिवरात्रीला आपल्या कोकणातले भक्तजन इथे सगळेजण लाईनीत उभे राहिले आहेत. खूप गर्दी आहे. गुरुवारी रात्री, गुरुवारची रात्र आहे आणि त्यात एवढी गर्दी आहे. शुक्रवार शनिवारी तर हालत बेकार आहे. मग हे बघा पूर्ण लाईन आहे ही जनरल डब्यामध्ये चढायसाठी लाईन आहे. इथे वरती बघा, तुम्ही बघताय ना वरती जनरल म्हणून लिहिलं. आपला S7 चा बर्थ आहे. जनरल साठी लाईन लागली. नशीब आपल्याला तिकीट एवढे काय ना. इथे लाईन बघा, खूप खतरनाक लाईन आहे. फायनली आपण आपल्या S7च्या कोच मध्ये आलेलो आहोत आणि ही बघा, ही तिकडची सिटिंग कंडिशन आहे. तिकीट आमची सध्या तरी कन्फर्म नाही आहे. ठीक आहे, खेडवरनं कन्फर्म केले आहे भावाने. आणि ह्या सीट आहेत लोकमान्य टिळक मडगाव. आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर ट्रेन निघाली आहे, ट्रेन सुटली आहे. आता आपण डायरेक्ट ठाण्याला पोहोचू. ठाण्याला पोहोचू रे.
किती गर्दी आहे ठाण्याला बघायला पाहिजे आता, किती गर्दी आहे, काय होत आहे, बसायला भेटतंय की नाही भेटतंय. महाशिवरात्रीच्या कारणाने खूप गर्दी, खूप. तुम्ही जनरलमध्ये बघितलं असाल की खूप म्हणजे असा तांडा होता, तांडा लोकांचा भरलेला. तर आता मला असं वाटतं की इकडनं ठाण्याला गेल्यावर तरी गर्दी तेव्हा कमी असू दे, तिकडे तरी बसायला भेटू दे. ठाणे नंतरला पनवेल येणार, पनवेल नंतर मग खेड येणार. बघू, तोपर्यंत प्रवास आमच्यासोबत एन्जॉय करा. नाही गेला असाल तर कुणकेश्वरला एकदा जाऊन या, तिकडे दर्शन घेऊन या. महाशिवरात्रीचा स्पेशल ओकेजन असतात तिकडे. त्याचे बीचेस पण ना खूप सुंदर आहे, फक्त तिकडे स्वच्छता राखा जर जाल तेव्हा. ठीक आहे.
प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आने वाली लोकल 1:18 कर्जत जाने वाली आखिरी धीमी लोकल है. प्लेटफॉर्म क्रमांक 2 वर येणारी लोकल 1:18 कर्जतला जाणारी शेवटची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आने वाली लोकल 1:18.
तर मित्रांनो, देवाच्या कृपेने आपल्या माणसांना बसायला भेटलं आणि आपल्या इकडे भाऊ आहेत, ते आता झोपले आहेत. त्या उठल्यावर त्यांचं मी नक्की आभार मानेन, मी त्यांना नाव वगैरे विचारेन. त्यांनी आम्हाला इथे बसायला दिलं. भाई खेडपर्यंत तरी त्यांनी आपल्याला इज्जत दिली आहे.
ये ना,
झोपलाय. तर आजचं म्हणणं असं आहे की एवढा आनंद झाला की बसायला विसायला भेटलाय, महादेवाची कृपा.
हे बघ, हे माणसं फिरतायत आणि त्याचे कन्फर्म तिकीट आहेत आणि आमच्या कन्फर्म नाही म्हणून आम्ही बसलो आहेत. आमच्या कन्फर्म असं तर आम्ही पण फिरत राहिलो असतो इकडे तिकडे. आता कन्फर्म नाही म्हणून आम्ही बसलो आता, तर बसायला लागणार. हे लक्के बुक्के फिरतायत,
तर आयुष्यात पण असं असतं, ज्याची तिकीट कन्फर्म असते तो इकडे तिकडेच भटकत असतो आणि जे तिकीट कन्फर्म असते तो एकाच ठिकाणी रखडत असतो. समजलं? तर हे विचारत आपले.
मारते म्हणताय. आली गाडी पनवेलला.
तर मित्रांनो, वाजलेत 2:10 आणि आपण पनवेलवरनं सुटले आहेत. So tata bye bye train. पनवेलवरनं आपली ट्रेन सुटलेली आहे आणि आता पुढचा प्रवास आपला चालू होईल. तर मित्रांनो, भेटू आपण आता डायरेक्ट सकाळी, नाही तर आपण थोडा थोडा जिथे जागा असेल ना मी तिकडचा फुटेज तुम्हाला नक्की दाखवेन. ठीक आहे,
खेडला थांबतो.
Let's go. आता डायरेक्ट गाडी खेडला थांबणार. खेडवरनं कुठे?
डायरेक्ट काय असेल ते रत्नागिरी.
नवीन राजापूर.
चला मित्रांनो, आपला प्रवास असाच चालत राहील. ठीक आहे, थोडे दमलो होत आम्ही, डायरेक्ट जॉबवरनं आल्या कारणाने आम्ही झोपू पण शकतो आणि जर झोपलो नाही तर असा सुंदर तुम्हाला प्रवास आमच्यासोबत करायला लावू पण शकतो.
आम्हाला इकडे दापोली वगैरे पाच वगैरे.
Tata bye bye Roha. जर कोणी रोह्यातली माणसं आपल्या चॅनलचा व्हिडिओ बघत असतील तर तुमच्या गावी आम्ही भेट देऊन गेलो, म्हणजे स्टेशनवरनं आलो आणि स्टेशनवरनं गेलो. हे रोहे. चला आता थोड्या वेळातच खेड येईल. ठीक आहे.
एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं। May I have your attention please? Train number 55099 Lokmanya Tilak Terminus Madgaon Express is now ready for departure from platform number 1.
ते तीन तिकीट तरी पाहिजे, एक तिकीट होते ऑलरेडी त्याची.
हिसाब बरोबर बसायला लावलं असेल काय?
बोल.
तर नमस्कार मित्रांनो, आपण कणकवली रेल्वे स्थानकावर डायरेक्ट आलो आहोत देवगड डेपोमध्ये. तर देवगड डेपोमध्ये आल्यानंतर असं कळलं की सगळ्या बसेस आहेत जेवढ्या पण अवेलेबल होत्या त्या सगळ्या कुणकेश्वरच्या यात्रेसाठीच गेलेल्या आहेत. तर आता प्रॉब्लेम असा झाला आहे की मिठबाव जाण्यासाठी कुठलीही बस अवेलेबल नाही. तर आमच्याकडे एकच पर्याय शेवटचा उरला आहे की इकडनं डायरेक्ट कुणकेश्वर मारायची आणि कुणकेश्वरनं मग रिटर्न आपल्याला मिठबावकडे यावं लागेल. तर बघू आताचा प्रवास कसा होतोय, पण बस एक पण अवेलेबल नाही. आता त्यांनी सांगितली होती की 12ची जी आहे ना तांबरडेक, ती अवेलेबल झाली तुम्हाला तर आपल्याला मिठबावला जायला भेटू शकतं, नाहीतर मग आपल्याला असा वाया वाया प्रवास करावा लागणार. मला असं वाटतंय महादेवांनीच पहिला आपल्याला तिकडे बोलवलं आहे आणि मग तिकडनं वाया करून दर्शन घेऊन आपल्याला परत घरी जायचं आहे. So let's go. तर मित्रांनो वाजले 3, आम्ही 1 वाजता इथे देवगडावरनं मिठबावात पोहोचलो आहे. आणि आता तुम्ही इकडे मागे पाहत आहात, बघा तुम्ही बघू शकता इकडे की रामेश्वर मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, तर ते पण दाखवेन तुम्हाला. पण सध्या आम्ही चाललोय डायरेक्ट कुणकेश्वराला. ठीक आहे, तर कुणकेश्वराला जाऊन बघू तिकडे किती रांग आहे, काय आहे, किती गर्दी आहे ते. Let's go. बसची वाट बघून बघून दमलो आम्ही, तर रिक्षा बघून चाललो.
किती किलोमीटर आहे? पहिला आम्ही लोक चालत जायचो बोल.
रस्ता
हा, शॉर्टकट मधून ते हॉस्पिटल आहे ना, मग तेव्हा म्हणजे लय वर्ष, मी तेव्हा 5वी 6वीला होते तेव्हा. आता झाले आता म्हणजे झालं तेव्हा, तेव्हाच थोडं वाटत एकदाच गेलेली मी तेव्हा.
भरपूर जण असले काय वाटत नाही.
हा
भरपूर जण असले तर चालायला काय वाटत.
हा, मावशीला आणलं पाहिजे होतं, रिक्षातून गेले.
फायनली आपली रिक्षा आलेली आहे आणि ती वेळ पण जवळ आलेली आहे की आपण मंदिराकडे दर्शनाला जात आहोत. ठीक आहे, आपली माणसं अजिबात उठलेली नाही आहेत, तशीच उठून फ्रेश होऊन लगेच आम्ही दर्शनाला आलो. काय होतं बाई, कसं वाटतंय?
स्टार्ट
तर पार्किंगची पण व्यवस्था आहे व्यवस्थित, पद्धतशीर शिस्तबद्ध पद्धतीने पार्किंगची पण सोय आहे. ठीक आहे, आणि
मला वाटतं बस स्पेशल वाले तिकडे थांबले
कुठे
स्पेशल बस तिकडे मागे थांबलेत.
आहेत गाड्या?
आता होते ना बस तिकडे,
आणि आई कसं वाटतं आई?
खूप मजा येते, मस्त.
तो तिकडे झोपाळा आहे.
आणि तेव्हा तिकडे झोपाळा आहे, तिथे जत्रा आहे, तर मग तुम्हाला दाखवतो मी. तर इथून दुकान आहे ते चालू झालेले आहेत कपड्यांची, उशांची. आणि इथून सरळ तिकडे कुणकेश्वर समोर जत्रा. आणि ते तिथे समोर आकाशवाणी दिसतंय तुम्हाला,
पाऊल होतं रे.
खूप मोठी जत्रा आहे.
पटापट दर्शन करणार.
<laughs> चला, दुतर्फा दोन्ही बाजूने खूप सारा बाजार लागलेला आहे.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर.
ए अरे ते बघ तिकडे बघ, ती बघ केवढी आहे बघ तू. कसं वाटतंय आई?
100ला 2 किलो, 100ला 2 किलो गोड द्राक्ष, 100ला 2 किलो, 100ला 2 किलो, 100ला 2 किलो.
हा तर चला, खूप सारा बाजार करायला इथे आपल्याला संधी भेटणारच आहे.
तुझी काढू.
खूप मोठा बाजार लागलाय. संध्याकाळी तर अजून मजा येणार आहे. आम्ही संध्याकाळी पण येणार आहोत, पण दर्शन घ्यायला लवकर जायचं आहे या कारणासाठी आम्ही दुपारी आलो, कारण आम्हाला प्रॉपर व्यवस्थित दर्शन मिळेल या कारणाने. ए सागर,
बघा स्वस्त आहे, मस्त आहे बघा. लेदरचा प्युअर लेदर बघा, प्युअर लेदरचा पट्टा आहे बघा. या इकडे चांगली क्वालिटी वाला पाकिट पण आहे बघा, पाकिट आहे, बेल्ट आहे बघा.
चला चला चला, फायनली मित्रांनो हे बघा आल्या आतमध्ये आम्ही. ही लाईन आहे, तर इथे दर्शनाला नक्की या. इकडे एक गंमत आहे, इथून जायचं आहे आणि ही शिडी क्रॉस करून इकडनं हे शिडीने असं आतमध्ये यायचं आहे आणि मग दर्शनाला जाऊ शकतो आपण. एवढी रांग आहे दर्शनाला.
जाऊ दे सर मग.
तर मित्रांनो एवढी लाईन क्रॉस करून फायनली आम्ही आता 4:30ला आम्ही इथे पुढे प्रवास आमचा स्ट्रगल चालूच आहे. पुढे मंदिरात जायला समोर आहे मंदिराचा प्रवेशद्वार समोर आहे इथे. आणि इकडे
गणपतीचं आहे हे, गणपती
हे गणपतीचं आहे, तिथे मेन आहे ना. तर मित्रांनो आता वाजले आहेत 5:30 आणि अजूनही आम्ही लाईनीतच आहोत. लाईन कंटिन्यू चालू आहे. माणसं दमलेली आहेत, उपवास आले माणसं तर दमूनच गेलेत. इकडे प्रवेशद्वार आहे, तरी अजून खूप लाईन आहे, अजून खूप चालायचं आहे.
नाही ना,
तर 5:30 झालेले आहेत, आता 6 वाजत आले. जवळजवळ 2 तास आम्ही लाईनीत उभे आहोत आणि दर्शनासाठी आता येऊ जवळ. माणसं दमलेली आहेत. ठीक आहे, तर इथे बघ
नाही दमला आम्ही.
दमल्यात रे,
नाही <laughs> नाही दमलोय आम्ही.
काय सांगते तू काय? <laughs> फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत दर्शनाच्या फायनल लाईनकडे आणि इथून सगळं वरती दर्शन घ्यायला आपण जात आहोत. चला पायऱ्या चढत चढत वरवर जाऊ. चलो चलो चला चला मित्रांनो, तर आपण आलो दर्शनाच्या रांगेकडे. ही माणसं हळूहळू हळूहळू आता पुढे चालले. चला बाबा, फायनली पहिल्या पायरीचं दर्शन भेटलं देवाच्या.
ठिकाणी जाऊन ठिकाणी ही व्यवस्था स्वयंसेवकाशी ठेवण्यात आली आहे. आमचे स्वयंसेवक आहेत, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे भाविकांमध्ये अपंग व्यक्ती तसेच वयोवृद्ध व्यक्ती असतील तर कृपया त्यांनाही आम्ही सुलभ दर्शन या ठिकाणी लवकरात लवकर देण्याची व्यवस्था करत आहोत. कृपया त्याने आमच्या स्वयंसेवकाशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर दर्शन देता येईल.
आपल्याला पण एक घेऊ. बोला, कशी देणार बोलतो? 200 रुपये एक बोलले ताई, जोडी 350 द्या.
श्री माधवगिरी देवस्थान माई कणकवली.
मित्रांनो, जत्रेचा आज पहिला दिवस संपलेला आहे आणि फक्त आम्ही जत्रा बघितली आहे. आता आम्ही दुसऱ्या दिवशी जत्रा एन्जॉय करायला लागलो. तर थोडीशी शॉपिंग केली आहे, थोडीशी खरेदी केली आहे. ठीक आहे, आपले मामा पण आलाय. हा मामा आलाय, हा मामा आहे माझा.
ए मामा.
ठीक आहे,
द्राक्ष करून आलात काय? हा.
नाही काय
तर चला मित्रांनो, स्टे ट्यून.
भांडी आली ती.
ठीक आहे, भेटू आपण दुसऱ्या दिवशी. आता ही फक्त थोडीशी वरच्यावर शॉपिंग केली आहे, जत्रेत आपण धमाल करू.
कंटाळा आला रे चालून चालून.
चला.